धक्कादायक बातमी, पोषण आहारात मृत साप, दोषींवर कठोर कारवाई करण्याची नागरिकांची जोरदार मागणी. सांगली जिल्ह्यातील पलूस येथे पोषण आहारात मृत साप सापडल्याची खळबळजनक घटना समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत गर्भवती व बालक यांना दिलेल्या पोषण आहारात मृत साप आढळल्याने पलूस परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पलूस येथील कृषीनगर अंगणवाडी येथे हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. पोषण आहारात पिशवीत मृत सापाचे पिल्लू कसे आले याची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्य उपाध्यक्षा आनंदी भोसले यांनी केलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत गर्भवती व 6 महिने ते 3 वर्षापर्यंतच्या लहान बालकांना पोषण आहार पुरवला जातो. यामध्ये अगोदर हरभरा, तांदूळ, तूर डाळ, गहू, तिखट, मीठ व विविध प्रकारच्या डाळी दिल्या जायच्या. गेल्या एप्रिल महिन्यापासून तयार म्हणजेच डाळ, तिखट, मीठ एकत्र करून तसेच गव्हाचे पीठ व साखर एकत्रित करून आहार देण्यासाठी एक नवीन ठेकेदार कंपनीस ठेका दिलेला आहे. एप्रिल व मे महिन्यात पोषण आहार पलूस येथील बीटला पोहोच करण्यात आलेला होता. तो तत्परतेने संबंधित लाभार्थींना देऊन घेऊन जाण्यास सांगितले. कृषीनगर अंगणवाडी क्रमांक 116 येथून लाभार्थी माजी सैनिक सुभाष निवृत्ती जाधव यांनी त्यांच्या नातवासाठी हा आहार घरी नेला. ते पिशवी फोडत असताना त्यांना लहान आकाराचा मृत अवस्थेत साप आढळून आला. त्यांनी तत्काळ संबंधित अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधला. संबंधित अंगणवाडी सेविकांनी वरिष्ठ अधिकारी व संघटनेच्या राज्य उपाध्यक्षा भोसले यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. पोषण आहाराबाबत केलेल्या लाभार्थींबरोबर संपर्क साधून हा आहार जमा करून घेण्यात आला असून पलूस परिसरातील अंगणवाडी सेविकांची बैठक घेऊन पोषण आहार न वाटण्याचा यावेळी निर्णय घेण्यात आला. मार्च महिन्या अगोदर शासनामार्फत पुरवला जाणारा माता बालक पोषण आहार हा अतिशय चांगल्या प्रतीचा दिला जात होता, परंतु गेल्या मार्च महिन्यापासून मुंबई येथील एका कंपनीस ठेका राज्य शासनाने दिला, परंतु या कंपनीने जुन्या पद्धतीने आहार न देता तयार आहार देण्यास सुरुवात केली. आहार पिशवी बंद केल्यानंतर संबंधित अंगणवाडीपर्यंत पोहोचण्यापर्यंत बराच कालावधी जातो, त्यामुळे हा आहार लवकर खराब होतो. त्यामुळे राज्य शासनाने पूर्वीप्रमाणे आहार द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. माता बालक पोषण आहार हा मशीनवर तयार केला जातो. पोषण आहारामध्ये मृत साप आढळल्याने पालकाकडून समजते, त्यावर तत्काळ सर्व पोषण आहार ताब्यात घेतलेला असून तो तपासणीसाठी पाठवण्यात येईल. मुंबईमध्ये ज्या ठेकेदाराने पोषण आहारामध्ये हलगर्जीपणा केलेला आहे त्याच्यावर शासनाने कडक कारवाई करावी, त्यासाठी पाठपुरावा करावा लागेल अशी माहिती आनंदी भोसले यांनी दिलेली आहे.
माझे नाव सुभाष निवृत्ती जाधव. माझ्या नातीचा आहार आलेला होता. 18 महिन्याची आहे, शिरीषा सुजय जाधव. दुपारी ते पाकिट फोडल्यानंतर त्यामध्ये डाळ आणि तांदूळ मिक्स होतं, त्यामध्ये ते सापाचे पिल्लू सापडलं. नंतर मी अंगणवाडी सेविकांना व्हॉट्सअप करून फोटो पाठवला आणि त्यांना सांगितलं की हे आहार वरून कोणालाही वाटू नका. असे जर गैरप्रकार व्हायला लागले तर मग मुलं अंगणवाडीत आम्ही पाठवू शकत नाही. हे शासनाने वेळच्या वेळी ह्याला रोख करावी ही विनंती आहे.
मी आनंदी सदाशिव भोसले, अंगणवाडी सेविका आहे. शिवाय मी युनियनची माजी राज्य उपाध्यक्ष आहे. काल जो आमच्या पलूसमध्ये नागरी प्रकल्पामध्ये जो आहार वाटप केला, सकाळी 7 वाजल्यापासून आहार वाटप होता, तो 2ला आहार वाटप संपला आणि मग कृषीनगरमध्ये एका अंगणवाडीमध्ये पालकांनी तो आहार लगेचच नेला आणि नेल्यानंतर त्यांनी घरी गेल्यानंतर त्यांच्या संबंधित घरच्या व्यक्तीनं ते पाकिट फोडलं आणि फोडलेल्या पाकिटामध्ये त्यांना सापाचं पिल्लू दिसलं आणि त्यांनी ते ज्या अंगणवाडीतून ते पाकिट नेलेलं होतं त्या अंगणवाडी सेविकेला त्यांनी फोटो पाठवला आणि सांगितलं की सापाचं ह्याच्यामध्ये पिल्लू आहे. तर शासन जो आहार देतोय तो खरोखर अतिशय निष्कृष्ट दर्जाचा आहे, कारण ह्या आहारामुळे ते जे सापाचं पिल्लू पॅकिंगमध्ये होतं ते सडत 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 पाक सडलेलं होतं आणि ते सडून सडून म्हणजे त्याच्या शरीराचे कितीतरी अवशेष, त्याचे विष अन्य तांदळाच्या पाकिटामध्ये कशावरून गेले नसतील आणि ते खाऊन जर राज्यातल्या, कारण राज्यावर एकच ठेकेदार आहार पुरवठा करतोय, जर काय हा जो आहार आहे तो 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील मुलांना, गरोदर स्तंदांना, जर एखाद्या गरोदरांना तो आहार खाल्ला आणि त्याच्यातून तिला जर विषबाधा झाली, एखाद्या स्तंदेनं जर खाल्ला तिला विषबाधा झाली, कारण नवजात बाळाची आई सुद्धा हा आहार खाऊ शकते, त्यामुळे तिच्या बाळावर परिणाम होऊ शकतो. गरोदर महिलेने जर खाल्ला तर तिच्या पोटातल्या बाळावरही परिणाम होऊ शकतो. जर असं काही झालं, हा जो आहार वाटप केलेला आहे अजून करत आहेत, ह्या आहारामुळे जर कुणाला काही जीवितहानी झाली तर याला पूर्णपणे शासन आणि ठेकेदार जबाबदार राहील. शासनाला जर आहार द्यायचा असेल तर पहिला जो होता गहू, तांदूळ, साखर, डाळ, चणा तो आहार द्यावा, अन्यथा हा तयार केलेला आहार देऊ नये. ह्या तयार केलेल्या आहाराला मीठ लावलेलं आहे, हळद लावलेलं आहे, तेल लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये डाळ मिक्स आहे, त्यामुळे ते लवकर जाळी पकडून त्याच्यामध्ये आळी आणि मसुकिडं होण्याची दाट शक्यता आहे, म्हणजे होत आहेतच बऱ्याच ठिकाणी. अजून माझ्या जिल्हा काय आठवत नाही मला, पण मागच्याच महिन्यामध्ये ह्या पोषण आहाराच्या तांदळाच्या पाकिटामध्ये मेलेली चिमणी सापडल्या, काही ठिकाणी आळ्या सापडल्यात. तर असला आहार शासनाने देऊ नये, द्यायचा असेल तर चांगला द्यावा, अन्य कारण लोकांच्या जीविताशी खेळू नये. आत्ता जो आहार आमच्या पलूसमध्ये काल सगळा वाटप झालेला आहे तो आहार आम्ही फक्त कृषीनगरमधल्या 6 पालकांनी नेलेला आहे. त्यापैकी एका पालकांची तक्रार आल्या, उरलेल्या 5 पालकांना आम्ही आहार तो न वापरण्याची वापरायला सांगितलेला आहे. आणि आता जो आहे आहार काल वाटप झालेला तो आम्ही कुणीही पलूस नागरिक प्रकल्प या आहाराचं वाटप करणार नाही, याची शासनाने नोंद घ्यावी आणि चांगल्या प्रतीचा आम्हाला आहार द्यावा, असं मला या ठिकाणी मला शासनाला सांगायचं आहे.